गणिताची संरचना ही या व्हिडिओतून आपण समजून घेऊ. C P S one and two अभ्यासक्रम आणि अध्यापनशास्त्रीय अभ्यास गणित यातील युनिट एक पॉईंट पाच यामध्ये गणित विषयाची संरचना ही आपल्याला समजून घ्यायची आहे. आपण आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये संरचना हा शब्द बऱ्याच वेळा वापरत असतो. उदाहरणार्थ पेशींची संरचना. एखाद्या विषयवस्तूची संरचना याला एक विशिष्ट अर्थ आहे. पण काही वेळा काय होतं की आपण रचना आणि संरचना हे समान अर्थाने वापरतो, पण तसं नाही. रचना आणि संरचना यामध्ये खूप मोठा फरक आहे. रचना म्हणजे विविध वस्तूंची, घटकांची मांडणी. जसं आपण भांड्यांच्या सेल्फमध्ये भांडे लावले तर ती भांड्यांची रचना असते. आपण फुलांची जर रचना केली तर त्यामध्ये आपण पानं, फुलं यांची विशिष्ट मांडणी करू, म्हणजे ती पुष्परचना होईल, परंतु त्याला आपल्याला संरचना असं म्हणता येणार नाही. संरचना केव्हा म्हणता येईल की उदाहरणार्थ अणूची संरचना, तर याला विशिष्ट अर्थ आहे. अणूची संरचना म्हटलं की अणू कोणता आहे, त्याचे घटक कोणते आहे, अणुकेंद्रकाभोवती किती कक्षा आहेत, कक्षेत किती इलेक्ट्रॉन्स आहेत, तर याची सहजपणे आपल्याला माहिती मिळते. म्हणजेच रचना आणि संरचना यामध्ये खूप फरक आहे. मग संरचना म्हणजे काय? तर संरचना म्हणजे अनेकविध घटकांची एकत्रित रचना. संरचना म्हणजे अनेकविध घटकांची एकत्रित रचना, आणि ती रचना अशी असते की ती पाहिल्याबरोबर एखाद्या घटकाची संपूर्ण माहिती एका दृष्टिक्षेपात मिळते. अशा रचनेला संरचना असं म्हणतात. मग संरचना म्हणजे काय? तर त्याच्या काही व्याख्या आपल्याला करता येतील की ज्या मांडणीच्या साहाय्याने एका दृष्टिक्षेपात एखाद्या विषयाच्या संपूर्ण रचनेची कल्पना येत असेल तर अशा मांडणीला त्या विषयाची संरचना म्हणतात. दुसरी व्याख्या आपल्याला अशी करता येईल की एखाद्या विषयाच्या संपूर्ण ज्ञानाला शाखा, उपशाखा यामध्ये विभाजित करणे म्हणजेच त्या विषयाची संरचना होय. आणखी एक व्याख्या अशी करता येईल, एखाद्या विषयाच्या उगमापासून शेवटपर्यंत घटकांची क्रमबद्ध मांडणी करणे म्हणजे संरचना होय. तर या तीन व्याख्यांमधून संरचना म्हणजे काय हे बरेचसे तुमच्या लक्षात आले असेल. तर संरचनेबाबत आपल्याला असं म्हणता येईल की आवश्यक अपेक्षित गोष्टींची चौकट, व परिस्थिती, त्याच्या मर्यादा म्हणजे संरचना होय. तर संरचनेच्या काही व्याख्या वेगवेगळ्या गणितज्ञांनी केलेल्या आहेत, तर त्या व्याख्या आपण समजून घेऊ. तर यामध्ये जेरोम ब्रुनर यांनी जी व्याख्या केलेली आहे ती अशी आहे की तपशील किंवा माहितीपेक्षा संकल्पना, तत्वे, मध्यवर्ती कल्पना आणि त्यांच्यामधील परस्पर संबंध याला अध्यापनात जास्त महत्त्व असले पाहिजे. संरचनेबाबत जेरोम ब्रुनर यांनी या प्रकारे मांडणी केलेली आहे. त्यानंतर आसुबेल यांच्या मते विषयवस्तूंचे ज्या पद्धतीने संघटन केले जाते त्याला विषयाची संरचना असं म्हणतात. आणि आसुबेल यांनी बोधात्मक संरचनेवर भर दिलेला आहे. बोधात्मक संरचना म्हणजे शिकणाऱ्याच्या मनामध्ये जे ज्ञान विशिष्ट पद्धतीने संघटित होते त्याला बोधात्मक संरचना असं म्हणतात. त्यानंतर संरचनेची अशी व्याख्या करता येईल की संरचना म्हणजे विविध अंगांचे परस्पर संबंध पूर्णपणे स्पष्ट करणारी व्यवस्था. तसंच आपल्याला संरचनेचा हाही अर्थ सांगता येईल, एखाद्या विषयाच्या शाखा, उपशाखा व त्यातील काही घटक आणि त्या विषयाच्या संदर्भात इतर विषयांचा संबंध व्यवस्थितपणे मांडण्याच्या रचनेला संरचना असं म्हणतात. या प्रकारे आपल्याला विविध व्याख्या संरचनेच्या या पाहता येतात. संरचनेची जी मांडणी करायची असते तर ही मांडणी वेगवेगळ्या प्रकारे करता येते. उदाहरणार्थ वृक्षाकार रचना, वर्गीकरणात्मक संरचना, द्विमितीय संरचना, त्रिमितीय संरचना, वर्तुळाकार संरचना. तर या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे संरचनेची मांडणीही करता येत असते. मग संरचनेची वैशिष्ट्ये कोणती? तर विषयाच्या संरचनेमध्ये विषय, उपविषय, घटक, उपघटक यातील परस्पर संबंध दाखवलेला असतो. त्यानंतरचं वैशिष्ट्य, त्या संरचनेत घटक, उपघटक याची मांडणी किंवा रचना असते. तिसरं वैशिष्ट्य, त्या विषयातील प्रत्येक आशय हा घटकाच्या संरचनेच्या साहाय्याने निश्चित करता येतो. पुढचं वैशिष्ट्य, ही रचना शक्य तितकी आटोपशीर असते. संरचनेचे विशिष्ट कार्य असते. संरचना अनेक प्रकारांनी तयार करता येते. संरचना ही परिवर्तनशील असते. तर या प्रकारे आपल्याला संरचनेची वैशिष्ट्येही सांगता येतात. त्यानंतर संरचनेचे काही फायदे आपल्याला सांगता येतील, ते म्हणजे शिक्षकाला अध्यापन करताना विषय संरचनेत आपला अध्यापन घटक कोणत्या जागी आहे हे कळते आणि विषयाचा विस्तार करून त्या घटकाचे अध्यापन करता येते. दुसरा फायदा हा सांगता येईल, विषय संरचनेमुळे त्या विषयाच्या रचनेची आणि मांडणीची माहिती चटकन मिळते. तिसरं वैशिष्ट्य, तिसरा फायदा, विषय संरचना मांडणीमुळे थोड्या श्रमात विषयाची अधिक माहिती लक्षात ठेवणे सोपे होते. त्यानंतर संरचनेच्या मांडणीमुळे विषयातील दोन किंवा अधिक घटकातील परस्पर संबंध लक्षात येतो, त्यामुळे आशयाला अर्थपूर्णता प्राप्त होते. पाचवा फायदा असा सांगता येईल, अभ्यास विषयातील शाखा, उपशाखा आणि इतर प्रमुख घटकांची माहिती मिळते. सहावा फायदा, संबंधित विषयांचे अध्यापन करताना शिक्षकाला जर स्वतःला विषयाची संरचना समजली, त्या संरचनेतील आपल्या पाठ्यांशाचे स्थान समजले, त्या घटकाचा इतर घटकांशी असलेला परस्पर संबंध समजला तर त्या विषयाकडे शिक्षक अधिक डोळसपणे पाहतात आणि आशय सखोलतेने व सविस्तरपणे शिकवतात. हा संरचनेचा फायदा आहे. त्यानंतर पुढचा फायदा, संरचनेमुळे विषयाचे वार्षिक नियोजन, घटक नियोजन करणे सुलभ जाते. आणि आठवा फायदा आहे, पाठ्यपुस्तकाचे विश्लेषण करणे सोपे होते. या प्रकारे आपल्याला संरचनेचे काही फायदे सांगता येतात. त्यानंतर विषय संरचना म्हणजे काय ते आपण समजून घेऊ. तर विशिष्ट मांडणीमुळे एका दृष्टिक्षेपात त्या विषयाच्या संपूर्ण रचनेची कल्पना व्यक्तीला येते, अशा मांडणीला त्या ठराविक विषयाची संरचना असं म्हणतात. म्हणजे संरचनेमध्ये एका दृष्टिक्षेपात संपूर्ण विषय हा समजला पाहिजे, संपूर्ण विषयाची कल्पना आली पाहिजे. पुढे विषयाचे संपूर्ण स्वरूप आणि विषय जसा आहे त्याच प्रकारचे स्वरूप जेव्हा एखाद्या रचनेमुळे कळते ती सम्यक रचना म्हणजे संरचना होय. तर संरचनेमधून विषयाचं संपूर्ण स्वरूप कळलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की विषय संरचना म्हणजे विषयाच्या वेगवेगळ्या भागांचा परस्पर संबंध स्पष्ट करणारी व्यवस्था होय. यामध्ये वेगवेगळ्या भागांचा परस्पर संबंध हा स्पष्ट केला जातो. पियाजे या मानसशास्त्रज्ञाच्या मते नव्या माहितीला जुन्या माहितीत सामावून घेतले पाहिजे व त्यामुळे जुनी संरचना बदलून नवी संरचना अस्तित्वात आणली तर काही काळाने ती बदलू शकते. आपण संरचनेची वैशिष्ट्ये पाहत असताना सातवं वैशिष्ट्य पाहिलं होतं, संरचना ही परिवर्तनशील असते. त्याला हे कारण आहे की नवीन माहिती ही संरचनेमध्ये ॲड होत जाते आणि त्यामुळे संरचना ही बदलू शकते, संरचना ही परिवर्तनशील असते. गणित विषयाची रचना संरचना ही आपल्याला दोन प्रकारामध्ये करता येते, ते म्हणजे स्थूल संरचना आणि सूक्ष्म संरचना.
तर स्थूल संरचना म्हणजे काय हे आपण विचारात घेऊ. तर गणित विषयाच्या स्थूल संरचनेमध्ये गणित विषयाचे अनेक घटक, उपघटक, संकल्पना या अंकगणित व भूमिती यामध्ये दाखवता येतात. अंकगणितात आपण आंतरराष्ट्रीय, रोमन व अरेबिक यांचा प्रथम विचार करतो. अंकगणिताचा जसजसा विस्तार वाढत गेला तसतसं अंकगणिताचं संख्यागणित, बीजगणित, व्यावहारिक गणित, प्रगत गणित, संख्याशास्त्र असे भाग करायला लागलो. तसंच भूमितीमध्ये आकृती रेखाटन, मापन आणि विविध आकृत्यांचे गुणधर्म या तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि या तिन्ही घटकांचा संबंध हा प्रतलीय भूमिती, अवकाशीय भूमिती, त्रिकोणमिती, आकृतीच्या गुणधर्मांचे शास्त्र इत्यादीशी संबंधित असतो. तर आपल्याला हीच रचना आकृतीच्या स्वरूपामध्ये पुढे पाहायची आहे. त्याआधी आपण संरचनेचे उपयोग हे पाहू. तर संरचनेचे उपयोग कोणते? तर एका दृष्टिक्षेपात त्या विषयाच्या रचनेच्या मांडणीची माहिती मिळते. विषयातील शाखा, उपशाखा व त्यातील प्रमुख घटक यांची माहिती मिळते. आपल्या घटक विषयाच्या संरचनेत नेमका कुठे आहे ते समजते. आशयाचा सखोलतेने व सविस्तरपणे अध्यापन करता येते. संरचनेमध्ये असणाऱ्या दोन किंवा अधिक घटकांमधील परस्पर संबंध लक्षात येतात, त्यामुळे आशयाला अर्थपूर्णता प्राप्त होते आणि संरचनेमुळे थोड्या श्रमात अधिक माहिती लक्षात ठेवणे सोपे जाते. या प्रकारे आपल्याला संरचनेचे उपयोग सांगता येतात. आपण जे स्थूल संरचना पाहिलं तर यामध्ये गणिताचं अंकगणित आणि भूमिती हे दोन भाग आहे. अंकगणितामध्ये संख्या वाचन आणि लेखन हे येतं. संख्या वाचन आणि लेखनमध्ये अरेबिक, आंतरराष्ट्रीय आणि रोमन हे हे येतं. आंतरराष्ट्रीयमध्ये संख्यागणित, बीजगणित, व्यावहारिक गणित, प्रगत गणित आणि संख्याशास्त्र या बाबी येतात. भूमितीमध्ये आकृती रेखाटन, मापन, विविध आकृत्यांचे गुणधर्म येतात. तर विविध आकृत्यांचे गुणधर्मामध्ये प्रतलीय भूमिती, अवकाशीय भूमिती, त्रिकोणमिती आणि आकृतीच्या गुणधर्माचे शास्त्र या प्रकारे आपल्याला स्थूल संरचनाची मांडणी करता येते. या ठिकाणी वर्तुळाकार मांडणीमध्ये इयत्ता आठवीच्या गणिताचा उल्लेख केलेला आहे. तर इयत्ता आठवी गणितामध्ये बीजगणित, भूमिती, अंकगणित आणि सांख्यिकी या हे तीन भाग आहेत. बीजगणितामध्ये बहुपदी आणि समीकरणे आलेले आहेत. बहुपदीमध्ये बहुपदीचा भागाकार आहे. समीकरणामध्ये नित्य समीकरण, एकचल समीकरण, एक सामायिक समीकरण, वर्ग समीकरण. तर या प्रकारे आपल्याला वर्तुळाकार मांडणीही करता येते.
त्यानंतर स्थूल संरचना आपल्याला वृक्षाच्या साह्याने पण दाखवता येते. ती म्हणजे या ठिकाणी दाखवलेलं आहे की तीन शाखा आहेत गणिताच्या, अंकगणित, आधुनिक गणित आणि भूमिती. आणि मग भूमितीमध्ये त्रिकोणमिती, मापन, निर्देशक भूमिती, रेखाटन, गुणधर्म इत्यादी बाबी येतात. तसंच आपल्याला शाखीय संरचनासुद्धा करता येते. उदाहरणार्थ या ठिकाणी इयत्ता सहावी ते आठवीच्या अंकगणिताची शाखीय संरचना दाखवलेली आहे की अंकगणित यामध्ये संख्यागणित आणि उपयोजित गणित हे आलेलं आहे. मग इयत्ता सहावीमध्ये कोणकोणतं संख्यागणित आहे, इयत्ता सातवीत कोणकोणतं संख्यागणित आहे आणि इयत्ता आठवीत कोणकोणतं संख्यागणित आहे. तर या प्रकारे ही मांडणी केलेली आहे. या प्रकारची मांडणी केल्यामुळे विद्यार्थ्यांचं पूर्वज्ञान कोणतं आहे, पुढच्या वर्गात त्यांना काय शिकवता शिकवायचं आहे, तर ही संपूर्ण कल्पना आल्यामुळे शिक्षक त्या त्या दृष्टीने अध्यापन हे करू शकतात. त्यानंतर ही इयत्ता आठवीच्या गणिताची शाखीय रचना आहे. तर या इयत्ता आठवीच्या गणितामध्ये अंकगणित, बीजगणित, भूमिती आणि सांख्यिकी हे चार भाग आहे. अंकगणितामध्ये मूलभूत गणित, उपयोजित गणित हे दोन भाग आहे. मूलभूत गणितामध्ये संख्या यामध्ये परिमेय संख्या व वास्तव संख्यांचा उल्लेख आहे. तर संख्यांवरील क्रियांमध्ये वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ आणि घातांक हे घटक आलेले आहेत. तर उपयोजित गणितामध्ये चक्रवाढ व्याज व बँकेचे व्यवहार हे आलेले आहे. या प्रकारच्या संरचनेमुळे संपूर्ण अभ्यासक्रमाची एका दृष्टिक्षेपात कल्पना येते. त्यानंतर ही वृक्षाकार रचना केलेली आहे. तर यामध्ये गणित इयत्ता आठवी, त्यानंतर कोणकोणते घटक आलेले आहे आणि त्या शाखांमध्ये उदाहरणार्थ सांख्यिकी, या सांख्यिकी घटकामध्ये मध्यमान, प्राप्तांक, वारंवारिता, वारंवारिता बहुभुज, वारंवारिता सारणी, प्राप्तांकांचे वर्गीकरण या प्रकारचे घटक आलेले आहे. तर या प्रकारे आपल्याला स्थूल संरचनेची मांडणीही करता येते. तर मांडणी कोणत्या प्रकारे करावी हे निश्चित नसतं, व्यक्तीनुसार ती बदलत जाते, परंतु एका दृष्टिक्षेपात ते दिसावं, अर्थपूर्ण असावे हा त्याचा हेतू असतो. त्यानंतर आपण गणित विषयाची सूक्ष्म संरचना पाहू. गणित विषयाची सूक्ष्म संरचना यामध्ये गणित विषयाच्या विविध शाखा, त्यातील घटक, प्रत्येक घटकातील उपघटक, संकल्पना इत्यादीची मांडणी बारकाईने व विचारपूर्वक केलेली असते, त्याला सूक्ष्म संरचना असं म्हणतात.
गणितामध्ये अनेक संकल्पना, अव्याख्यात संज्ञा, क्रिया, नियम, तत्व, सिद्धांत, गृहीतक, गुणधर्म हे येतात आणि या सर्व गोष्टींची विशिष्ट मांडणी करावी लागते. जेव्हा आपण संख्याज्ञानाचा विचार करतो तर मग या संख्याज्ञानामध्ये मूलभूत क्रिया येतात, जसं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्यांची चिन्ह, तर हे सर्व येतं. त्याच्यानंतर संख्यांचे गुणधर्म, उदाहरणार्थ क्रमनिरपेक्षता, साहचर्य, वितरण या सर्वांचा विचार करावा लागतो. बीजगणिताचा जर विचार केला तर बीजगणितामध्ये बैजिक राशी, एकपदी, द्विपदी, त्रिपदी, बहुपदी यांचा गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हा विचार करावा लागेल. त्याची सुरुवात आपल्याला चल, सहगुणक यापासून करावी लागेल. बीजगणितामध्ये रेषीय, वर्ग, एक सामायिक समीकरणं इत्यादी समीकरणांचे प्रकार येतात. तसंच प्रगत गणितामध्ये घातांक, लॉगॅरिथम, संगणक यासारखे घटक येतात. व्यावहारिक गणितामध्ये बँक, नफा तोटा, पोस्टाचे व्यवहार, शेअर्स, भागीदारी या प्रकारचे घटक येतात. तर ही सर्व मांडणी केल्यामुळे गणिताची संरचना ही सुटसुटीत दिसते आणि अर्थपूर्ण होते. भूमितीमध्ये आकृती, त्याचं रेखाटन, मापन, क्षेत्रफळ, घनफळ इत्यादी येतं. तसंच बिंदू, रेषा, प्रतल, भूमितीय संकल्पना हे सर्व येतं. काही गृहीतकं येतात. आकृती रेखाटन, भौमितिक आकृत्यांचे गुणधर्म हे सर्व भूमितीमध्ये येत असतं. याची विशिष्ट मांडणी करून संरचना ही सुटसुटीत करावी लागते. तर संरचनेचे कोणते फायदे आपल्याला सांगता येतील? तर संरचना पाहिल्यामुळे इतर घटकाशी आपण जो घटक शिकवत आहोत त्याचा काय संबंध आहे हे शिक्षकांच्या लक्षात येतं. उदाहरणार्थ संख्यांचा वर्ग करणे हे जर शिकवलेलं असेल तर वर्तुळाचं क्षेत्रफळ शिकवत असताना पाय आर वर्ग या ठिकाणी त्रिज्येचा वर्ग करण्यासाठी विशेष सांगण्याची गरज नसते. तसंच विविध घटकांमधील साम्यभेद लक्षात येतात आणि त्यामुळे शिक्षकाला ते अध्यापन करणं हे सुलभ होतं आणि अध्ययन हे अर्थपूर्ण होतं, असे आपल्याला सूक्ष्म संरचनेचे फायदे सांगता येतात. या ठिकाणी काही सूक्ष्म संरचना दाखवलेल्या आहे. उदाहरणार्थ गणित, गणिताचे दोन भाग, अंकगणित आणि भूमिती. अंकगणितामध्ये संख्या वाचन व लेखन. संख्या वाचनामध्ये अरेबिक, आंतरराष्ट्रीय आणि रोमन हे येतं. आंतरराष्ट्रीयमध्ये शुद्ध अंकगणित, व्यावहारिक अंकगणित, बीजगणित आणि संख्याशास्त्र या बाबी येतात.
व्यावहारिक अंकगणितामध्ये एकपान पद्धत, गुणोत्तर, प्रमाण, चलन, मापन साधने व परिमाणे, काळ, काम, वेग व अंतर, नफा तोटा, शेकडेवारी, व्याज, बँकेचे व्यवहार, सूट, कमिशन, रिबेट हे प्रकरणं येतात. शुद्ध अंकगणितामध्ये संख्याज्ञान, संख्यांवरील क्रिया आणि गुणधर्म हे येतं. त्यानंतर संख्याज्ञानमध्ये कोणकोणत्या संख्या आहेत, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक, अपूर्णांक, परिमेय, अपरिमेय, वास्तव, कल्पनामय, संयुक्त. तर या प्रकारे आपल्याला संरचनेमध्ये मांडणीही करावी लागते. त्यानंतर बीजगणिताची या ठिकाणी संरचना दिलेली आहे, तसंच भूमितीची संरचना दिलेली आहे. तर यामध्ये घटक, उपघटक, त्यातील संकल्पना, तर या प्रकारे याची मांडणी करायची असते. तर हीच मांडणी आपण एकत्रितपणे दाखवलेली आहे. गणित या विषयाची मांडणी केलेली आहे. गणिताचे जे मुख्य भाग आहेत, अंकगणित, व्यावहारिक अंकगणित, भूमिती आणि त्याच्या शाखा कशा होत गेल्या, तर ते या संरचनेमध्ये दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणित विषयाची संरचना ही स्थूल संरचना आणि सूक्ष्म संरचना या प्रकारामध्ये मांडता येते. संरचनेची मांडणी केल्यामुळे एका दृष्टिक्षेपात त्या विषयाची संपूर्ण कल्पनाही येते आणि ज्या विषयाच्या शाखा उपशाखा आहेत तर ते संरचनेमुळे समजणं हे सोपं जातं आणि म्हणून शिक्षकाचं अध्यापन हे प्रभावी होतं आणि विद्यार्थ्यांचं अध्ययन हे टिकाऊ स्वरूपाचं होतं. तर अशा प्रकारे आपण गणित विषयाची संरचना ही अभ्यासली.